शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण टवला गावामध्ये आलेलो आहे, जे अचलपूर तालुक्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. येथे शेतकऱ्याने केळीची लागवड ही केलेली आहे. आता तुम्ही ही केळी पाहू शकता आणि याचा जो घड आहे तर हा घड पाहू शकता. जवळपास याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा फण्या शेतकऱ्याने एका घडाला ह्या ठेवलेल्या आहेत आणि माल इतका जबरदस्त आहे की हा एक्सपोर्ट सुद्धा इथून होऊ शकतो. तर याचं नियोजन नेमकं दादा कशा प्रकारे करतायत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार दादा. माझं नाव गोपाल विश्वासराव कराडे, राहणार टवलार, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती. तर दादा आपण केळीची जी लागवड आहे तर ही जवळपास आपण कधी केलेली होती?
माझी लागवड आहे सहा सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस चोवीसला.
चोवीसला.
हो.
तर आता जवळपास हा संपूर्ण जो प्लॉट आहे तर हा कटाईवर येथे आलेला आहे. तर आता सध्याची परिस्थितीमध्ये जर विचार केला तर तुमच्या भागामध्ये रेट काय सुरू आहे
आमच्या बागेमध्ये सातशे रुपये रेट चालू आहे सध्यामध्ये.
सध्याचमध्ये? म्हणजे आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस चालू आहे.
पंचवीस आहे.
तर हरकत नाही, समोर रेट वाढणार. आता सध्याचमध्ये व्यापारी सुद्धा खरेदी करण्यासाठी थोडा अडथळा आणत आहे. तर आपण जे याचं नियोजन करत आहे तर हे नियोजन कशा प्रकारे आहे सध्या?
आमचं नियोजन पूर्ण Patil Biotech द्वारे करण्यात आलं आहे. पहिलेपासून जो बेसल डोसपासून तर आतापर्यंत जे आहे त्यांचे सर्व प्रोडक्ट वापरून आपण पूर्ण त्याची त्याचं पूर्ण शेड्यूल अप्लाय केलं आहे.
हां, अच्छा, म्हणजे ना तुम्ही हे हा जो प्लॉट इथे सध्याचमध्ये अस्तित्वात आहे तर हा संपूर्ण नियोजन आहे तर हे Patil Biotech टेक्नॉलॉजीनुसार सुरू आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही बाग कधीपासून लागवड करत आहे, म्हणजे केळीमध्ये तुम्ही कधीपासून उतरले?
पहिल्याच वर्ष आहे, पहिलं पहिलंच पीक आहे केळीमधलं.
हे पहिलंच वर्ष आहे, म्हणजे पहिल्या वर्षीच तुम्ही इतकी जबरदस्त बाग बाग आणली आहे.
हा,
मग आता यामागे Patil Biotech टेक्नॉलॉजीनुसार करत आहे बरोबर, परंतु यामध्ये तुमचे एम्प्लॉय वगैरे येतात?
पाटील बायोटेकचे मेहरे सर आहेत, ते त्यांनी पूर्ण दर आठवड्याला येऊन त्यांनी मार्गदर्शन केलं आणि जे जे पाहिजे, जे जे कमी असलं ते ते त्यांनी सांगितलं.
हां हां
फवारे काढण्याचे, खत व्यवस्थापन, त्यांचं ड्रिंचिंग वगैरे सर्व जे शेड्यूल आहे, शेड्यूलप्रमाणे पाटील बायोटेकच्या शेड्यूलप्रमाणे आपण सर्व याचं अप्लिकेशन केलेलं आहे.
हां हां आणि त्याचं फळ म्हणजे हे आहे.
हे आहे.
आता बघा शेतकरी मित्रांनो, घड कसा प्रकारे हा इथे फुगलेला आहे, त्याचप्रमाणे याची क्वालिटी बघा, शायनिंग बघा. एकंदरीत आता जर रेट व्यवस्थित जर असले आणि हा जर एक्सपोर्ट माल जर झाला तर रेट सुद्धा खूप चांगले आणि पैसे सुद्धा खूप चांगले इथून घडू शकतं. तर दादा तुम्हाला आता पहिलं वर्ष असल्यामुळे अडचणी तर आल्या असणारच, मग आता अडचणी कोणत्या आल्या?
हो हो.
म्हणजे आता जे शेतकरी यावर्षी पहिल्या वेळेस लागवड करत आहे तर त्यांना त्या अडचणी जाऊ नये किंवा त्या आल्या तर त्याच्यावर उत्तर पटकन किंवा सोल्युशन जे आहे ते पटकन मिळून त्याची जी अडचण आहे तर हे दूर होईल. तर तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या बागेमध्ये?
सर्वात महत्त्वाची गोष्ट अडचण ही आली की सी एम यूचा अटॅक जो झाला होता ऑक्टोबर डिसेंबर महिन्यात जी थंडी पडली होती पंधरा दिवस, त्यामध्ये माझ्या झाडं भरपूर त्याच्यामध्ये हे म्हणजे पु- त्याचा पूर्णपणे नायनाटच के- करून टाकला.
हां हां अच्छा,
ते झाड सेमीचे झाड होते ते पूर्णपणे काढून टाकले मी.
हां. अच्छा, सी एम व्ही आलेला होता.
हां, हा आलेला होता आणि त्याच्यानंतर उपाययोजना Patil Biotechच्या मार्गदर्शनाद्वारे केली, त्यामुळे त्याचा सेमी कव्हर झाला झाला.
मग आता तुम्ही हां. कव्हर झाला. आता सी एम व्ही कव्हर करण्यासाठी तुम्ही नेमकं काय उपयोग केला?
तो ॲरेना गोल्ड वापरला आपण, तर आणखीन त्यामध्ये बुरशीनाशक वापरलं आणि त्यामुळे तो कव्हर बऱ्यापैकी झाला.
हां. हां. म्हणजे ना सी एम व्हीसाठी जो अमोल सरांचा जो आपण शेड्यूल आहे किंवा व्हिडिओ आहे, तुम्ही त्यानुसार नियोजन केलं आणि सी एम व्ही तुमचा थांबला.
व्हिडिओ होता, शेड्यूल आहे, व्हिडिओ आहे, पूर्ण पाहिला, सेम नियोजन केलं, थांबला,
म्हणजेच अ, एकंदरीत ज्या शेतकऱ्याला सी एम व्हीचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी अ, Patil Biotech यूट्यूबवर सर्च करायचं, तेथे तुम्हाला अमोल सरांचा सुद्धा व्हिडिओ हा पाहायला मिळून जातील.
नेऊन केलं.
त्यानुसार तुम्ही नियोजन करू शकता. तुम्ही अरेना गोल्ड त्याचा उपयोग केला.
हां,
अरेना गोल्ड असं प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो की कसल्याही प्रकारचा व्हायरस असो, सी एम व्ही असो, तुमचा तेथे जागेवर थांबविला जाईल. जुना जो असेल तर तो कव्हर कर-, करणार नाही, परंतु नवीन येणारा तेथे शंभर टक्के तेथे थांबवला जाईल. तर तुम्ही सी एम व्ही जर थांबवायचं असेल तर तुम्ही, अ, Patil Biotech, अ, सी एम व्हीचा व्हिडिओ पाहून तुम्ही तेथे नियोजन हे करू शकता. अजून तुम्हाला यामध्ये कोणती अडचण आली?
दुसरी तर काही अडचण नाही आली. फक्त आता साईज, आता जे अ, हे फुगवण्यासाठी, आपलं घड फुगवण्यासाठी त्यांचं साईज गेन आणि लंबू हे वापरलं, त्यामुळे झाडाची क- म्हणजे घडाची क्वालिटी एक नंबर आली आहे.
हां. म्हणजे ना हे जो हा म्हणजे ना हा जो आपला फणी म्हणू किंवा हा घड किंवा केळ हे लांब होण्यासाठी तुम्ही लंबूचा उपयोग, त्या
जो घड आहे फणी, हा हो, लंबू वापरलं आणि साईज वाढवण्यासाठी साईज गेन वापरला आपण.
त्याचा रिझल्ट कसा आला?
रिझल्ट एक जबरदस्त आहे, तुमच्या स- डोळ्यासमोर आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
हा.
काही शेतकरी काय करतात की फक्त बोलण्यासाठी म्हणून काहीतरी एक मोठेपणा म्हणून असं म्हणतात, परंतु तुम्हाला तुम्ही जे बोलले की रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो रिझल्ट बघा, इथे आपण हा जो प्लॉटमधून व्हिडिओ शूट करत आहेत तर इथे प्रोडक्ट जे वापरलेले आहे त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. अजून पण हे केळ जवळपास अजून चार ते पाच शिरावरच आहे, म्हणजे याला जवळपास अजून पस्तीस ते चाळीस दिवस अजून लागणार, कारण एक शिर नष्ट होण्यासाठी पंधरा ते अठरा दिवसाचा हा कालावधी लागतो. सहा शिरावर हे केळ असतं आणि तीन शिरावर त्याला कट करावं लागतं, म्हणजे एक शिर, अ, संपण्यासाठी जवळपास पंधरा ते अठरा दिवसाचा हा कालावधी लागतो. म्हणजे जवळपास आता हे चार ते पाच वर आहे, म्हणजे जवळपास याला तीस ते पस्तीस दिवसापर्यंत अजून कालावधी हे घेऊ शकतं. आता महत्त्वाचं म्हणजेच याचा जो बुंदा आहे दादा, हा बुंदा जवळपास आता टेप नाही आपण मोजला असता, हा बुंदा बघा कशा प्रकारे हा डेव्हलप झालेला आहे संपूर्ण Patil Biotech टेक्नॉलॉजीनुसार येथे याचं संपूर्ण नियोजन हे सुरू आहे. अ, आता बाकी शेतकरी जे नवीन आहे, म्हणजे आता या क्षेत्रामध्ये जसं तुम्ही आता यावर्षी नवीनच आहे, तर तुम्हाला ज्या अडचणी आल्या ह्या अडचणी बाकी शेतकऱ्यांना पण येऊ नये यासाठी आपण चर्चा केलीच, परंतु त्या शेतकऱ्याला तुम्ही अजून काय सांगाल की कशा प्रकारे काळजी घ्यावी?
हम्म. त्यांनी एकच करायला पाहिजे की Patil Biotechचं पूर्णपणे टी अ, रोपापासून तर निघेपर्यंत, काढणीपर्यंत जे आहे ते पूर्ण प्रॉडक्ट वापरून ते सर्व त्याचं शेड्यूलप्रमाणे जर नियोजन केलं तर एक नंबर केळी काय हे तीस पस्तीस किलोचा चाळीस किलोचा पर्यंत घड आपण ब बनवू शकतो.
हां. बनवू शकतो. आता बघा, हा घड बघा, हा आता जवळपास परिपक्व होण्यावर आलेला आहे. आता याचा जर आपण वेटचा विचार केला तर हा पस्तीसच्या जवळपास जातो.
पस्तीसच्या आरामशीर जाते.
आता अजून पण हा परिपक्व व्हायचा आहे, म्हणजे दोन आणि दोन चार, म्हणजे जवळपास हे साडेचार शिर अजून बाकी आहे.
व्हायचाच आहे, फक्त वरच्या दोन तीनच फण्या झाल्या आहेत त्या परिपक्व. हो.
म्हणजे जवळपास दीड शिर याच्यामधून अजून कट होण्यासाठी बाकी अजून वीस पंचवीस दिवस हे घेणार. म्हणजे हा जवळपास शेतकरी मित्रांनो बघा, हे लाईव्ह आहे. येथे आता काही कसं होतं की कुठे फक्त बोलासाठी म्हणून कंपनीची वाहवा करासाठी म्हणून काहीतरी व्हिडिओ बनवावं किंवा शेतकऱ्याला माहिती द्यावं असं नाही.
नाही नाही
येथे लाईव्हमध्ये आहे. आणि लागवड करून जवळपास ही कोणत्या महिन्यामध्ये लागवड म्हटलं आपण?
ऑक्टोबर महिने, सहा ऑक्टोबर चोवीसमध्ये.
ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तेव्हा लागवड केलेली आहे. बुंदा पण छान आहे, व्यवस्थापन पण छान आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याची मेहनत सुद्धा असतं. तर शेतीमध्ये ज्या अडचणी आहे तर त्या आपण दुरुस्त केल्यास किंवा सॉल्व्ह केल्या, परंतु Patil Biotech टेक्नॉलॉजी तुमच्या मते कशी वाटत आहे?
Patil Biotech टेक्नॉलॉजी एक नंबर आहे. माझा पहिलेपासून उद्देश हाच होता की मी घेईल तर पाटील बायोटेकचे रोपच घेईल.
हां हां
त्यामुळे मला एक महिना दोन महिने लेट झाला. मला ॲक्च्युली मला ऑगस्टमध्ये लावायची होती, पण ते रोप न मिळाल्यामुळे मग मी ती सप्टेंबरमध्ये लावला.
हां
सप्टेंबरमध्ये रोप आलं, मी ऑक्टोबरमध्ये लागवड करायला लागले.
अच्छा, म्हणजे आपण जे रोप देतो तर हा पीटमॉसमध्ये देतो, बाकी कंपन्यांकडे कोकोपीटमध्ये असते.
हो, कोकोपीटमध्ये असते.
आणि पीटमॉसमध्ये देण्याचं कारण असे आहे की त्याच्यामध्ये जे मुळाची डेव्हलपमेंट झालेली असते हे खूप चांगल्या प्रकारे झालेली असतं, पाणी साचून राहत नाही, बुरशीचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त येत नाही.
चांगला पडत.
एकंदरीत याचा फायदा आता दिसून येतो.
हा, आता दिसून बरोबर
म्हणजे सुरुवातीपासून शुद्ध बीजापोटी फळे रसाळा गोमटी हे जी म्हण आहे तर ही येथे उतरलेली आहे, खरी उतरलेली आहे.
आहे. सारा गोमटी.
तर शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही येथे लाईव्हमध्ये बघितलं तर हे आहे Patil Biotech टिश्यू कल्चरचे स्वरूप आहे. नियोजन पण पाटील बायोटेकचेच आहे, जेणेकरून तुम्ही दुसऱ्या कंपनीचे लावा मला प्रॉब्लेम नाही, परंतु टेक्नॉलॉजी आहे तर तुम्ही जर पाटील बायोटेकची यूज केली तर तुम्हाला अधिक उत्पादनं भेटण्यासाठी ही मदत होईल. तर दादा, तुमचे काही नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना जे तुम्ही सांगितले की Patil Biotech टिश्यू टेक्नॉलॉजीनुसार वापर करा किंवा त्याचा अवलंब करा, तर तुमच्या मनामध्ये Patil Biotech बद्दल काही दोन शब्द?
Patil Biotech कंपनी ही एक नंबरवर आहे आणि त्यांचे रोपं आणि विशेष म्हणजे ज्यांचं त्यांचं जे मार्गदर्शन आहे, त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत ते वेळोवेळी शेतात येऊन व्हिजिट देतात.
हां,
स्वतः स्वतःहून न सांगता ते येतात. आठ आठ दिवसांनी, पंधरा पंधरा दिवसांनी आपण जेव्हा कॉल केला, अर्ध्या रात्री जरी कॉल केला तरी ते कॉल घेतात आणि मार्गदर्शन करतात आणि व्यवस्थित मार्गदर्शन करतात. जर कोणतं अ, पाटील बायोटेकचं उपलब्ध नसलेलं जर एखादं प्रोडक्ट असेल तर ते उपलब्ध करून देतात.
तुम्हाला एम कोणते एम्प्लॉय सेवा देतात सध्यास?
आम्हाला एम्प्लॉईज आहेत, अ, मेहरे सर आहेत.
अच्छा, ते तुम्हाला सेवा देतात.
आम्हाला सेवा सेवा देतात, पूर्णपणे सेवा देतात.
अच्छा, म्हणजे तुम्हाला त्यांच्याबद्दल काही अ, म्हणजे त्यां जे तुम्ही अडचणी सांगतात त्या तुमच्या सॉल्व्ह करून देतात का?
सॉल्व करतात, सॉल्व करतात.
हे महत्त्वाचं आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट.
तर शेतकरी मित्रांनो, समजा तुम्हाला कुठे अ, कोणते प्रोडक्ट नाही मिळाले तर त्या प्रॉपरमधल्या एम्प्लॉयचा तुम्ही नंबरसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून एक- इथे काय होईल की तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तुमची अडचण लवकर तिथे सॉल्व्ह होईल. एकंदरीत आप आपण आज या व्हिडिओमधून दादांपासून फक्त एक छोटीशी मुलाखत घेतली की Patil Biotechचे रोप, Patil Biotech टेक्नॉलॉजी वापरून त्यांना कशा प्रकारे फायदा झाला, हीच माहिती आपण या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केला. कंपनीचा प्रचार नसून फक्त तुम्हाला थोडीशी एक माहिती मिळावी की केळीचं जर तुमचं सुरुवातीचं पहिलं वर्ष असेल तर तुम्ही ज्या अडचणी आल्या त्या अडचणी तुमच्या भागा तुमच्या शेतामध्ये येऊ नये यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. दादा, तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.